नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शासकीय परिपत्रकानुसार सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसराची स्वच्छता करा, मनपाला निवेदन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अर्थात सहा डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांच्या परिसराची स्वच्छता, डागडुजी, रंगरंगोटी, फुलांची सजावट व फुलहारांची व्यवस्था करण्याबाबतचा शासकीय आदेश व परिपत्रक असून त्याची सहा डिसेंबर रोजी अंमलबजावणी करून संपूर्ण शहरासह जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसराची स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा दी बुद्धिस्ट ऑफ सोसायटीने केली असून त्याबाबत धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारीसह मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा डिसेंबरसाठी महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे, तो असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर महानिर्वाण दिनानिमित्ताने सुशोभीकरण व्हावेत. महानगरपालिकेच्या अंडरमधले जेवढे काही पुतळे आहेत बाबासाहेब आंबेडकरांचे, तेवढ्या पुतळ्यांचं सुशोभीकरण आणि स्वच्छता आणि लाईटिंग हे ते करावं असं आदेश महाराष्ट्र शासनाने अत्यंत अर्जंट काढलेला आहे. त्यानिमित्ताने मी माननीय आयुक्त साहेब यांना हे निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदन दिलं आयुक्तांना आणि आज रोजी निवेदन देऊन विनंती केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ताबडतोब सुशोभीकरण व्हावं ही विनंती केली. त्यांनी होकार दिला आणि त्याप्रमाणे काम होईल असं मला वाटतं. म्हणून या ठिकाणी मी महानगरपालिकेचे अभिनंदन करतो.